नमस्कार, मी राजश्री, राजीज होममेडमध्ये पुन्हा आपलं खूप खूप स्वागत. महिलांना जरी ऑफिसला सुट्टी असली तरी त्यांची आठवड्याची कामं नेमलेली असतात की ही आठवड्याने करायची, जसं की भाजी वगैरे आणणे, साफ करून ठेवणे, फ्रीज साफ करणे. 15 दिवसाची दुसरी कामं असतात जशी की दळण वगैरेचं तयारी करून ठेवणे. त्यातलंच एक काम म्हणजे तूप कढवणे. हे माझं 15 दिवसाचं तूप आहे, हे मलई आहे 15 दिवसाची, ती आता मी कढवणार आहे. आपण एक सोपा सोपा मार्ग शोधत असतो वर्किंग वुमन की कसं लवकर लवकर कामं होतील. आधी मी हे रवीने कडवत होते, रवीने घुसळून वगैरे ताक बनवून, नंतर मग मिक्सरवर करत होते. पण मग मिक्सरची भांडी एवढी सगळी सगळी भांडी बिघडतात, परत दुसरं पातेलं, म्हणून आता मग मी हे ह्याने करते, ब्लेंडरने करते. तर मी तुम्हाला आता दाखवते, ब्लेंडरने जास्तीत जास्त आणि तूप निघतं आणि आपले हातही खराब होत नाहीत, भांडी जास्त बिघडत नाहीत. असं एक मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यात ही सगळी माझी ही 15 दिवसाची ही साय मी जमा करून ठेवलेली असते फ्रीजमध्ये. हा डब्बा आपण फ्रीझरमध्ये ठेवायचा, रोजच्या रोज त्याच्यात आपण जी दुधावरची साय येते ती त्याच्यात ॲड करत जायची. आता ह्याच्यामध्ये एकदम थंड पाणी, अगदी थंड पाणी टाकायचं. बर्फ टाकला तरी चालतो, पण आता थंडीमध्ये मी बर्फ बनवत नाही, म्हणून हे अगदी गार पाणी ह्याच्यात टाकायचं. आणि फक्त 2 ते 3 मिनटं तुम्हाला हे ब्लेंडरने फिरवायचे, असं सगळीकडे फिरवत जायचं. असं असं गोल गोल फिरवायचं आहे ब्लेंड करताना, आणि थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे त्याच्यामध्ये. आणि कंटिन्यू हे 2 ते 3 मिनटं असं फिरवत राहायचं आहे. हे बघा, 2 ते 3 मिनटं मी फक्त हे फिरवलं, त्याच्यामध्ये कशी मस्त हे लोणी निघालं आहे बघा, कसं जाड. आता हे आपण लोणी दुसऱ्या भांड्यात काढूया किंवा हे ताक दुसऱ्या भांड्यात काढून ह्याच्यातच मी ताक दुसऱ्या भांड्यात काढते आणि लोणी ह्याच्यातच कडवते. 1 लिटर जवळजवळ आपण पाणी वापरलं आहे, आणखीन पाणी टाकू शकता तुम्ही, म्हणजे आणखीन हे चांगलं वरती येईल लोणी. असं 5 मिनटंही फक्त असं ठेवायचं आहे. मग वरचं लोणी काढून घ्यायचं आहे दुसऱ्या भांड्यात, किंवा ताक काढून मग ह्याच्यातच आपल्याला लोणी कडवायचं आहे. आणि अगदी 10 मिनटामध्ये तुमचं तूप तयार होईल कणीदार.
हे बघा, मी सगळं ताक ह्याच्यातून भांड्यातून काढलेलं आहे. 1 लिटर ताक जवळजवळ आपल्याला मिळालं याच्यातून आणि एवढं लोणी मिळालेलं आहे. आता हे आपण गॅसवर कडवायसाठी ठेवूया तूप बनायला. 10-15 मिनिटात अगदी आपलं तूप तयार होईल. तूप कडत असताना असं मधून मधून जरा त्याला हलवत राहायचं, म्हणजे खाली बेरी चिकटत नाही आणि आपल्याला जास्तीत जास्त तूप मिळतं त्याच्यातून. आता हे असंच थोडं अधूनमधून जरा ढवळून आपण ह्याला कडेपर्यंत ठेवायचं आहे आणि मग हे गाळून घ्यायचं आहे तूप. हे बघा, तूप आपलं व्यवस्थित आता कडलेलं आहे अगदी. हे बघा, आता ह्याला थोडं थंड झालं की आपण गाळून भरून ठेवूया डब्यामध्ये. अगदी 10 मिनिटात हे कडून झालेलं आहे. हे बघा, तूप मी पूर्ण गाळलेलं आहे आता आणि जवळजवळ माझी जेवढी साय होती तेवढं तूप मिळालेलं आहे. शिवाय हे 1 लिटर ताक मिळालेलं आहे. तर त्याचं आपण आता कढी किंवा काही बनवू शकता. तर माझी ही पद्धत तुम्हाला मी दाखवली तूप बनवण्याची, अगदी सोपी. तुमची कोणती पद्धत असेल ह्याच्यापेक्षाही सोपी तर मला नक्की कळवा comments मध्ये. आणि जर पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर subscribe करायला विसरू नका, कारण अशाच वर्किंग वुमनच्या ज्या सहज अगदी त्यांची जीवन सरळ करणाऱ्या रेसिपी मी शेअर करत जाईन, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. तर चॅनल बघायला विसरू नका आणि मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.